मराठा समाजाला कुणबीचे दाखले देऊन ओबीसीत समावेश करावा या मागणीसाठी व मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रभर वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलने चालू आहेत. त्यातच आज nanded येथील शासकीय विश्रामगृहात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची बैठक संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांच्या उपस्थितीत घेण्यात येत होती. ती सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी नारेबाजी करत उधळली. मराठा समाजातर्फे प्रत्येक राजकीय पक्षाच्या बैठकांना तसेच राजकीय पुढाऱ्यांना महाराष्ट्रात गावागावात बंदी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्या पद्धतीने सर्वच राजकीय पक्ष मराठा समाजाला आरक्षण देऊ म्हणत आहेत, पण ओबीसीतून द्या असे कोणीही म्हणत नाही. या रोषाचा सामना याआधी भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला करावा लागला होता. त्या पद्धतीने आज शनिवारी शासकीय विश्रामगृहात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची बैठक सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी नारेबाजी करत बंद पाडली.
आम्ही सोबतच आहे तुमच्या. राहू दे, राहू दे, राहू दे.
तुम्ही आमच्या समाजासोबत आहात.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.